आपल्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे, नापिकी, दुष्काळ आणि कर्ज बाजाराने ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक आधार देणे, अपंग मतिमंद मुलांच्या हस्ते केक कापून त्यांना त्यांच्या आवडीचे खाऊ देऊन एक मायेची आपुलकीची पांघर घालणे, वृद्धाश्रमात जाऊन सर्व वृद्धांच्या अडचणी जाणून त्या तात्काळ सोडवणे आणि आपल्या परिसरातील ज्या मुली तथा महिला त्यांच्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण कार्य करत आहे अशा मुलींचा गौरव करून त्यांचे मनोबल वाढवणे आणि गरीब गरजू महिलांना रोजगार प्राप्तीसाठी शिलाई मशीन वाटप करणे अशा विविध नानाविध उपक्रमांनी Dharashiv जिल्ह्यातील भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल भैया शिवाजीराव मोरे यांचा वाढदिवस दिनांक 30 जानेवारी रोजी संपन्न झाला. पाहुयात सविस्तर वृत्त.
तात्यारावजी मोरे आबा यांच्या काळात परिसरात सुरू झालेली शैक्षणिक चळवळ या परिसराच्या विकासासाठी महत्त्वाची ठरली. ही शैक्षणिक चळवळ अधिक जोमाने पुढे घेऊन जाण्यासाठी कायम कटिबद्ध राहीन असे प्रतिपादन भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल भैया मोरे यांनी केले आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते.
शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चे दैवत आदरणीय शिवाजीराव दाजी मोरे त्यांची जे कार्य करण्याची पद्धत होती ते मला अजूनही तो क्षण आठवतो की ते मला बोलून घ्यायचे, म्हणायचे की बाबा आपण जे मुलामुलींना शिक्षण देतोय ते एकही असा गोरगरीब घटक, वंचित घटक शिक्षणापासून वंचित राहू नये, हे त्यांना त्यांची तळमळ नेहमी राहायची. आणि ते मला म्हणायचे, तू शोध, तू असे कुटुंब शोधून काढ की ज्यांना खरंच शिक्षणाची गरज आहे, ज्यांना खरंच आपली मदत हवी आहे. आदरणीय दाजी त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आमचे सन्माननीय अध्यक्ष श्री अमोल भैया मोरे व आमचे युवा नेते, आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक आश्ले भैया मोरे, आमचे खंबीर साथ श्री अजिंक्यदादा मोरे हे सुद्धा त्याच पावलावर पाऊल टाकून तोच क्षण त्यांनी म्हणतात की दाजी जे कार्य करत होते आपणही तोच वारसा पुढे नेला पाहिजे. तेही मला तेच म्हणतात की आपण अनाथ, गरजू, गोरगरीब कुटुंबाला मदत केली पाहिजे, मुलामुलींना शिक्षणापासून प्रवृत्त करून आपण चांगल्या उच्च शिक्षित पदापर्यंत आपण आपल्या मंडळाकडून त्यांना मदत केली पाहिजे आणि त्यांचं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. हाच ध्येय, हाच वसा आणि हाच वेळ, हाच त्यांचा कार्य करण्याची पद्धत हे आम्हाला जास्त आवडते. म्हणून मला अभिमान आहे मित्रमंडळाचा अध्यक्ष म्हणून की अशा सर्व सन्माननीय भैयासाहेबाजवळ मी आहे, मला त्याचा सार्थ अभिमान आहे.
दाजी म्हणजे कुटुंब प्रमुख.
जसं कुटुंब प्रमुखाचं काम असतं तसं आमच्या संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांना अतिशय प्रेमाने वागवणे, त्यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सर्वात प्रथम येणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय दाजी. त्या दाजींचं सोशल वर्क समाजातील प्रत्येक घटक जे आहेत त्या घटकांना वेगवेगळ्या प्रसंगी न्याय देण्याचं काम करणे, त्यांच्या अडीअडचणीमध्ये धावून जाणे, अशा विविध कामामध्ये दाजी हे ॲग्रेसिव्ह होते.
त्यांचं सोशल वर्कबद्दल थोडं माहिती.
त्याचबरोबर धार्मिक कार्यामध्ये सुद्धा दाजींचं फार मोठं काम होतं. उमरग्यातील नाथषष्ठीचा जो महोत्सव होता तो दाजींच्या पुढाकाराने त्या काळामध्ये सर्वात मोठा आपल्या उमरगा शहरामध्ये झाला.
त्या धर्तीवर आता सध्याचे विद्यमान अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचं कार्य कसं आहे?
मी तर असं म्हणेन, सध्याचे विद्यमान अध्यक्ष अमोल भैया मोरे आणि उपाध्यक्ष अश्लेष भैया मोरे हे भविष्याचं वेध घेणारं नेतृत्व आहे. आज आपल्या या युगामध्ये कशाची गरज आहे त्या दृष्टिकोनातून या भागातील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय अमोल भैया आणि आदरणीय अश्लेष भैया यांच्या मार्गदर्शनातून सातत्यानं होत असतं. असं म्हणावंसं वाटतं की ही परंपरा मोरे घराण्यानं फार पूर्वीपासून जोपासलेली आहे. आदरणीय शिवाजीराव मोरे दाजींचा सुद्धा हाच हेतू होता की आपला वाढदिवस हा असा बॅनरबाजी करून किंवा काहीतरी करून साजरा न करता समाजाला काहीतरी त्या आपल्या वाढदिवसाच्या माध्यमातून उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून दाजींनी सुद्धा जवळपास उमरगा तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप, शैक्षणिक साहित्याचं वाटप त्यांच्या वाढदिवसाच्या काळामध्ये केलं आणि तोच वारसा पुढे अमोल भैयाने अश्लेष भैयांनी जपून आतापर्यंत उमरगा शहरातील विविध विद्यार्थ्यांना आज जे मराठा आंदोलनामध्ये जे काही व्यक्ती ज्यांनी आत्मबलिदान केलेलं आहे त्यांच्या वारसांना मदत, त्याचबरोबर शेतकरी कुटुंबातील काही शेतकऱ्यांनी जी आत्महत्या केली त्यांच्या वारसांना जी मदत देऊन जे अमोल भैयाने अश्लेष भैया तोच वारसा या ठिकाणी समाजसेवेचा जोपासत आहे असं मला वाटतं.
उमरगा शहरातील भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल भैया मोरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. या निमित्ताने श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. शहरातील विविध सामाजिक संस्था, भारत शिक्षण संस्था आणि संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीने हा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष आश्लेष शिवाजीराव मोरे यांच्यासह पद्माकरराव हराळकर, डॉक्टर सुभाष वाघमोडे, सुनील भाऊ माने, तानाजीराव फुगटे, भानुदासराव माने, त्र्यंबकराव इंगोले, विठ्ठलराव नरसाळे, अशोकराव पाटील, राजेंद्र माने, रमेश बिराजदार, मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल कानेकर, प्राचार्य घनश्याम जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक सुरेश बिराजदार यांची उपस्थिती होती.
शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल भैया मोरे यांच्याविषयी सांगत असताना एक मितभाषी, एक शिस्तप्रिय आणि आपल्या संस्थेतून विद्यार्थी घडत असताना तो या जगामध्ये पाऊल ठेवत असताना तो स्वतःच्या पायावर उभा राहतो.
त्याचं कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून विचार करणारं असं हे नेतृत्व. अशा या नेतृत्वाला मी वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
भैया हा चालू ठेवलेला आहे, याबद्दल त्यांचे कौतुक करेल तेवढे कमी आहे. समाजात खूप अडचणी आहेत. दीन दलित दुबळ्या विद्यार्थी असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्या ज्या वेळेस कोण कुठं संकटात सापडलेला असेल, ते कोरोनाचा काळ असेल किंवा आणि कोणता काळ असेल, तर भारत शिक्षण संस्था ही कायम तत्पर सेवा देत असते आणि ह्या संस्थेचा इतिहास खूप मोठा आहे.
वचन संस्थेच्या बाबतीत दिलं. कुळी कन्या पुत्र असती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तुकाराम महाराज म्हणतात. या संस्थेचं एवढं मोठं भाग्य आहे, मोरे कुळ हे एवढं मोठं आहे की आबापासून ते आज असलेश भैया, अमोल भैया आणि अजिंक्य भैयापर्यंत ते कुळ मोठं आहे. आणि संतानं जणू काय मोरे घराण्यासाठीच केलेलं होतं किंवा पुढे हे जन्माला येईल असं वाटलं. त्याला कारण असं आहे, आबांनी जर संस्था काढली नसती तर माझ्यासारख्या एक सामान्यातल्या सामान्य माणसाला डॉक्टर होऊन याच संस्थेतून आणि याच संस्थेचा संचालक म्हणून सहसेक्रेटरी पदापर्यंत येण्याचं भाग्य लाभलं नसतं.
गेलं तर हा उपक्रम काय आत्ताच चालू झालेला अशातला भाग नाही. हा विविध मार्गाने आबांपासून हा आलेला उपक्रम आहे. आबांच्या काळात असेल, अण्णांच्या काळात असतील, मग माझे वडील शिवाजीदाजी मोरेंच्या काळात असतील, मग नंतर ना आत्ता उपस्थित संचालक मंडळ असतील.
आणि विशेष स्पर्धा परीक्षा काय असते आणि स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची ह्या महाविद्यालयातूनच मला त्याचं मार्गदर्शन मिळालं, प्रशिक्षण मिळालं. मी बाहेरून कुठलेच बुक्स खरेदी केले नाहीत. हे एक विशेष सांगावं असं वाटतं की आपली लायब्ररी एवढी सुसज्ज आहे, तुम्ही फक्त एक पाऊल, विद्यार्थ्यांनी एक पाऊल पुढे टाकायची आवश्यकता आहे. सर्व काही आपल्या महाविद्यालयाने सर्व सुखसुविधा आपल्याला पुरवलेल्या आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की ह्या महाविद्यालयामध्ये शिकून आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करून आज मी 10 वर्ष झाले पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवा करत आहे. आणि त्यातल्या त्यात मला 3 वर्षापासून आपल्या इथे उमरगा पोलीस स्टेशन इथे काम करण्याची संधी मिळाली, आपल्या लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मला खूप छान वाटतं, कारण आपल्या घरच्या लोकांची सेवा करायची मला एक संधी भेटली, त्यामुळे मला खूप छान वाटलं.
सर्वप्रथम मित्रमंडळाच्या वतीने मराठा आरक्षणासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या स्वर्गीय वामन तुकाराम माने यांच्या कुटुंबियांना 21,000 रुपयांची रोख मदत करण्यात आली. तसेच स्वर्गीय साहेब सरवदे, स्वर्गीय श्रद्धानंद स्वामी, स्वर्गीय शंकर कुंभार, स्वर्गीय शिवाजी भुरे, स्वर्गीय माधव सुरवसे, स्वर्गीय विक्रांत कनवटे, स्वर्गीय व्यंकट जगताप, स्वर्गीय कुलादास बिराजदार, स्वर्गीय दगडू बिराजदार आणि स्वर्गीय पप्पू घंटे या 10 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना रोख आर्थिक मदत करण्यात आली. त्यानंतर उमरगा तालुका आणि परिसरातील जवळपास 12 महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले आणि जिल्हा परिषद शाळेतील गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे किट वाटप करण्यात आले. तसेच शहरातील नगर परिषद सफाई पुरुष कर्मचारी यांना ड्रेस आणि महिला कर्मचाऱ्यांना साडी देऊन गौरविण्यात आले.
नंतर लई चांगलं वाटलं. आम्हाला भैया इथं बोलून घेतले आणि सत्कारासाठी बोलून घेऊन आम्हाला साड्या वाटप केल्या.
वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. आम्हाला कपडे वाटप केले उमरगा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याला. भैयाचे आभारी आहोत.
भैयाच्या वाढदिवसामुळे मग चांगलं वाटलं. सगळं आम्हाला कपडे ते घेतले, सगळं फुलाहार केले, टावल टोपी.
अमोल भैयाच्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्व नगर परिषदमधील कर्मचाऱ्यांना, आम्ही जे पठार म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसचे कर्मचारी आहोत, सरांनी आमचा विचार केला. वार्डामध्ये आम्ही स्वच्छता करतोय, आमच्या सरांनी आमचा सर्वांचा सन्मान केला आणि आम्हाला त्यांनी भेट म्हणून लेडीजला साड्या वाटप केले व जेंट्सला कपडे दिले.
भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोलभाई मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
यानंतर उमरगा तालुक्यातील विभिन्न क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी तथा पोलीस उपनिरीक्षक अनुसया माने, वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर मेघा मुंडफणे आणि बालवयातच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारी 8वी वर्गातील कुमारी गौरी सचिन बिद्री यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच साहित्य क्षेत्रात कार्य करणारे कवी बालाजी इंगळे यांचा देखील गौरव करण्यात आला. यानंतर उमरगा शहरातील गुलबर्गा रोड लगत असलेल्या इंद्रधनु वृद्धाश्रमाला भेट देऊन त्यांच्याशी सुसंवाद साधताना संस्थेचे अध्यक्ष अमोल मोरे आणि उपाध्यक्ष आश्लेष मोरे दिसून आले. वृद्धाश्रमातील गरज जाणून घेत वॉटर प्युरिफायर भेट देण्यात आली. यावेळी डॉक्टर दामोदर पतंगे यांची प्रमुख उपस्थिती होती.
यानंतर तालुक्यातील एकुरगावाडी येथील श्री तुळजाभवानी अनाथ मतिमंद बालगृहाला भेट देण्यात आली आणि येथील अनाथ अपंग मुलांच्या हस्ते केक कापून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या मतिमंद विद्यार्थ्यांच्या आवडीचे खाऊ, चिकन बिर्याणी बनवून स्वतः अध्यक्ष अमोल मोरे यांच्यासह आश्लेष मोरे आणि मित्रमंडळाचे सर्व सदस्य यांनी मोठ्या आपुलकीने या अनाथ बालकांना मायेचे पांघरून घालताना दिसून आले. दिवसभराच्या या सोहळ्यात पाहता पाहता सायंकाळ झाली आणि सायंकाळी तालुक्यातील तलमोड ग्रामस्थांनी नागरी सत्काराचे आयोजन केल्याचे दिसून आले. यावेळी ग्रामस्थांनी जंगी स्वागत केले. या सोहळ्यात देखील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आली. यानंतर शहरातील मोरे पेट्रोल पंपावर तालुक्यातील विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, उद्योजक, व्यापारी महासंघ पदाधिकारी, संस्था आणि विविध युवा ग्रुप यांच्या वतीने अमोल शिवाजीराव मोरे यांचा सत्कार करून शुभेच्छा देताना दिसून आले. यावेळी शिवसेना युवा सेनेचे किरण रवींद्र गायकवाड, आमदार ज्ञानराज चौगुले यांचे सुपुत्र ॲडव्होकेट सत्यम चौगुले, शिवसेना लोहारा तालुका अध्यक्ष जगन्नाथ पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी सत्कार केला. दिवसभराचा हा संपूर्ण उपक्रम यशस्वी होण्यासाठी आश्लेष भैया मित्र मंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, नितीन कोराळे, महेश रामतीर्थे जाधव, विकास कोराळे, व्यंकट भीमसू पवार, प्राध्यापक संजय अस्वले, प्राध्यापक विनोद देवरकर, मलू अण्णा सुटनुरे, अनिल साळुंके, संतोष चौधरी, अशोक मम्माळे, पवन शिंदे, अजित सूर्यवंशी, अभंग शिंदे, अमोल बंडे, तलमोड गावचे सरपंच बालाजी मोरे, गणेश पाटील, विराज मोरे आणि अरविंद पाटील आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.